आता निघालो होतो आम्ही परतवाड्याला जायसाठी, पण मध्येच जी आहे ती गाडी पंक्चर झालेली आहे. गाडीचा मागच्या एका टायरचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे. बघा, सोहम जो आहे तो आता गाडीचं बघत आहे किती पंक्चर आहे ते, मग जाऊ पुढे. आजचा दिवस जरा.
नंतर मध्ये आम्ही थांबून पूर्णानगरचा पेढा घेतला. तुम्हाला माहित असेलच, अमरावती जवळच्या पूर्णानगरचा पेढा अतिशय म्हणजे ब्रँड बनलाय तो एक. पूर्णानगरचा पेढा घेतला. नंतर साईटवर गेलो. घराचं जे आता तुम्हाला मी थोडा जे आधीचा लुक आहे तो दाखवेल, नंतर जेव्हा घर पूर्ण होईल तेव्हा परत तुम्हाला दाखवेल. ही जी आहे ही हा किचनचा भाग आहे आणि बाहेरचा व्ह्यू बघा. काही प्लास्टर झाला आहे, काही प्लास्टर होत आहे. हळूहळू हळूहळू जसं जसं पैशाची जमवाजमव होते आहे तसं तसं काम चालू आहे. आता मी वरती आली आहे. वरती बघा, वरती आहे एका साईडनी माझी बेडरूम, एका साईडनी विश्वजीतची बेडरूम आणि ही जी आहे ही माझी बेडरूम आहे. हा जो आहे हा ड्रेसिंग एरिया आणि इकडे वॉशरूम आणि ही हे जी आहे टेरेसचा भाग आहे आणि हा बाहेरचा थोडा व्ह्यू. बाहेर जे आहे सर्वात वरती जे आहे ते काम चालू होतं.
आणि आता आपण जाऊया निलय कन्सल्टन्सीच्या नवीन ऑफिसला.
तर आज आपण अंजनगाववरून परतवाड्याला चाललो आहे वाडेगावकर बिल्डर्स, शिवाज बिल्डर्स आणि निलय कन्सल्टन्सी यांच्या ऑफिसला. तर नुकतंच या ऑफिसचं एकोणवीस मे दोन हजार चोवीस रविवार रोजी स्थानांतरण झालेलं आहे. तर आपण या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही, त्यामुळे आपण आज बघायला आलो आहे ऑफिस कसं आहे. तर माझं जे घराचं बांधकाम चालू आहे ते यांच्याच कन्सल्टन्सीला आम्ही दिलेलं आहे. श्री दौड सर आमचं काम बघतायत आणि सोबतच त्यांची टीमसुद्धा, भूषण गोवारे सर असतील किंवा त्यांची आणखी काही टीम टीममधले मेंबर असतील, ते माझ्या घराचं ब म्हणजे बांधकामाचं काम बघतायत. अगदी बाहेर रस्टिक असा लुक दिला आहे, छानसं एक मोठं असं पेंटिंग त्यांनी म्हणजे भिंतीवर केलेलं आहे आणि ओरिजिनल सगळे प्लांट्स लावलेले आहेत. आणि हे बघा, हे जे बाहेरचं इंटेरियर आहे हे मला फार छान आवडलं. आणि हा बघा, हा जो आहे हा त्यांचा वेटिंग एरिया आहे, रिसेप्शन वगैरे, ते सुद्धा खूप छान अशा प्रकारचं इंटेरियर त्यांनी केलं आहे आणि मिनिमलिस्टिक असं इंटेरियर त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे पी ओ पीचा विचार केला तर सगळ्याच बाबतीत. तर ही जी आहे ही श्री दौड सरांची केबिन आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि वेगळं काहीतरी म्हणजे. नंतर ही जी आहे ही स्टॅच्यू देवीची. आणि नंतर भूषण सरांनी आम्हाला सर्व म्हणजे ऑफिस दाखवलं, ऑफिसमधली माहिती दिली, पी ओ पी कोणी केली आहे त्यांचे सर्वांचे म्हणजे डिटेल्स दिले.
तर तुम्हाला सुद्धा परतवाड्यात जर तुमच्या स्वप्नाचं घर बांधायचं असेल तर अवश्य संपर्क करा.